श्री स्वामी समर्थ. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. स्वामींचे असेच निर्मळ संदेश ऐकण्यासाठी आपलं स्वामी संदेश या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी म्हणतात, स्वप्न ती नसतात जी तुम्हाला झोपू देत नाहीत, स्वप्न ती असतात जी तुम्हाला झोपू देत नाहीत. जिंकणे म्हणजे नेहमी फक्त पहिला येणे नसते. एखादी गोष्ट पूर्वीपेक्षा जास्त चांगली कर. प्रत्येकाला आपल्या समस्या सांगू नका, कारण प्रत्येकाकडे औषध असेलच असं नाही. मीठ मात्र सगळ्यांकडं नक्कीच असतं. कठीण काळात सतत स्वतःला सांगत राहा, शर्यत अजून संपलेली नाही, कारण मी अजून जिंकलेलो नाही. क्षमतेपेक्षा जास्त धावलो की दम लागतो आणि क्षमतेपेक्षा जास्त धावायलाही दम लागतो. समुद्रातील तुफानापेक्षा मनातील वादळ अति अधिक भयानक असतात. जरी यशस्वी होण्याची खात्री नसेल तरी संघर्ष करण्याची धमक आपल्यामध्ये असली पाहिजे. लोक काय म्हणतील याचा विचार करता कधी देव काय म्हणेल याचा विचार केला आहे का? जीवनात आज आलेल्या परिस्थितीशी जो संघर्ष करेल त्यालाच उद्याचे यश हे अनुभवायला मिळेल. वाईट पाहणे आणि ऐकणे ही वाईट काळाची सुरुवात आहे. जीवनात विशिष्ट उंची गाठेपर्यंत सर्वांनाच संघर्ष करावा लागतो, पण एकदा अपेक्षित उंची गाठली की तुमच्या समस्या ती उंचीच सोडवते. छत्री पावसाला थांबवू शकत नाही, पण पावसात थांबण्याचे धाडस मात्र नक्कीच देते. तसंच आत्मविश्वास यशस्वी होण्याची खात्री आहे, खात्री देऊ शकत नाही, मात्र संघर्ष करण्याची प्रेरणा मात्र नक्कीच देतो. संघर्ष नाही, कोणतीच समस्या नाही, मग काय अर्थ आहे जीवनाला? कारण जेव्हा मनात आग असते तेव्हाच मोठी मोठी वादळही शमतात. संघर्ष हा वडिलाकडून आणि संस्कार हा आईकडून शिकावा, कारण बाकीचं सगळं आपल्याला दुनियाच शिकवत असते. आयुष्य जगून समजते, वाचून अथवा ऐकून नाही. जीवनात जे मिळवायचे आहे ते मिळवा. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा की तुमच्या ध्येयाकडे जाणारा रस्ता कधी लोकांची मने दुखवणारा नसावा. असे मानले जाते की कितीही संकटे आली तरी जोपर्यंत स्वामींचे पवित्र नामस्मरण केले जाईल आणि स्वामींनी शिकवलेल्या जीवनाचे स्मा सार स्मरणात राहील तोपर्यंत हे जीवन नक्कीच सार्थकी लागेल.
स्वामी समर्थांचा महिमा आणि त्यांनी अवतरण केलेले कार्य हे महान आहे. स्वामींचे हे विचार आणि भक्तांच्या समस्या समस्यांचे निवारण करतात. असे सदैव आपल्या पाठीशी ठामपणे आपले स्वामी असतात. अशीच एक गोष्ट आहे भगवान बुद्धांची. भगवान बुद्धांशी संबंधित ही खरी कहाणी आहे. आपण देखील समस्येचा मार्ग शोधू शकता. प्रत्येक व्यक्तीच्या जीवनात काही समस्या असतात. काही लोकांना या समस्येचा सामना करावा लागतो, तर काही लोक त्यावर नाराज होतात. बऱ्याच वेळा आपण समस्या सोडवण्यापासून पळण्याचा प्रयत्न करतो. आज पळण्याचा प्रयत्न करतो. आज आम्ही तुम्हाला भगवान बुद्धांशी संबंधित असणारी खरी कहाणी सांगत आहोत. एकदा महात्मा बुद्ध आपल्या एका शिष्यासह दाट जंगलात जात होते. बरेच दिवस चालल्यानंतर दोघेही झाडाखाली बसले व विश्रांती घेऊ लागले. थोड्या वेळाने भगवान बुद्धांनी त्या शिष्याला सांगितले की त्याला खूप तहान लागली आहे. जर तुम्हाला कुठेतरी पाणी मिळालं तर घेऊन ये. भगवान बुद्धांचे ऐकल्यानंतर शिष्याने म्हटले की त्यालाही तहान लागली आहे, मी पाणी आणतो. शिष्य काही अंतर गेल्यावर त्याला डोंगराच्या धबधब्यातून पाण्याचा आवाज ऐकू आला. शिष्य त्याच दिशेने पाण्याच्या शोधात गेला आणि काही काळानंतर त्याला पाण्याचा तलाव दिसला. पण नंतर काही प्राणी तलावामध्ये पळायला लागले आणि ते पाहून तलावाचे पाणी घाण झाले. विद्यार्थी पाणी न घेता परत आला. शिष्याने भगवान बुद्धांना सांगितले की तलावाचे पाणी शुद्ध नाही, मी नदीकाठच्या पाण्यातून पाणी आणतो. बुद्धांनी त्याच तलावातील पाणी आणण्यास सांगितले. विद्यार्थी पुन्हा रिकाम्या हाताने परतला. बुद्धांनी पुन्हा शिष्याला पुन्हा तिसऱ्यांदा पाठवलं. यावेळी तलावाचे पाणी पूर्णपणे शुद्ध आणि निर्मळ झाले. मग त्याने पाणी आणले. तेव्हा भगवान बुद्धांनी मनाचीही अशी स्थिती असल्याचे सांगितलं. जीवनाच्या शर्यतीत आपल्यालाही त्रासापासून दूर पळायचे असते, पण जर कोणी शांत मनाने विचार केला तर चिखल काही वेळानंतर पाण्यामध्ये खाली जातो. या कथेचा अर्थ असा आहे की एखाद्याने आयुष्यातील अडचणींमुळे अडचणीत न जाता संयम आणि संयमाने कार्य केले पाहिजे.
ज्या घरामध्ये वादविवाद प्रकोपाला जातात, घरात प्रत्येकजण हीन भावनेने एकमेकांना पाहू लागतो, तेव्हा त्यांना कशाचीही भीती नसते, कसलीही लाज त्यांना उरत नाही. महाराज पाहत आहेत, आम्ही पाहत आहोत याचा डर उरलेला नाही, कारण त्यांचा अहंपणा, त्यांचा गर्व इतका गराकोटीला गेला आहे की त्यापुढे दुसरं काही दिसत नाही. प्रत्येकाच्या घरामध्ये मंदिराची जागा आहे. ते मंदिर म्हणजे खरं तर आत्मविश्वासाचे प्रतीक आहे. जेव्हा तू मंदिरासमोर, देवतांसमोर उभा राहतो तेव्हा तुझा आत्मविश्वास तिथे जडतोस. परंतु घरातील असे निकृष्ट वातावरणामुळे या घरामध्ये खूप वेळा पूजा अर्चना थांबली जाते. तुम्ही सरळ म्हणतात की मला पूजेसाठी वेळ नाही, नुसता देवासमोर दिवा लावला आणि निघून जाता. काही जण तेही करत नाही, कारण तुम्हाला बुद्धीच होत नाही की आपण सेवा कशा प्रकारे घ्यायची. लोकांनी दाखवण्यासाठी कोणतीही गोष्ट करू नका, ती आतून सुरू व्हायला पाहिजे. जेव्हा तुझ्या आतमध्ये बदल बदल घडेल तेव्हाच तुझ्या हातून पूजा अर्चना सुरू होतील. घरामध्ये ईश्वरी तत्व जागृत ठेवण्यासाठी स्वतःची वागणूक ही इतरांना सन्मान देऊन बदला बदलता आली पाहिजे. म्हणजेच चांगली माणसं तुझ्या घरी येऊ लागतील आणि तुझ्यामध्ये सात्विक वृत्ती प्रवाहित राहील.